आजच्या एपिसोडचा विषय आहे की B S E top hundred shares म्हणजे काय. वीस टक्के पस्तीस टक्के म्हणजे वीस ते तीस टक्के तरी पर इयर परतावा मिळाला. तर हे B S E hundred म्हणजे काय, टॉप हंड्रेड. आजच्या एपिसोडचा विषय आहे की B S E top hundred shares म्हणजे काय आणि त्यांचे मार्केट कॅपिटलायझेशन टोटल मिळून किती आहे. तर B S E top hundred market cap typically two point two lakh म्हणजे दोनशे वीस लाख कोटी किंवा टू दोनशे पन्नास लाख कोटी अशी आहे. टोटल मार्केट कॅप आहे बी एस सीची चारशे चारशे वीस लाख कोटी वगैरे अप्रॉक्सिमेटली डेली चेंज होत असते. म्हणजे जवळजवळ अर्धे अर्ध मार्केट कॅपिटलायझेशन आहे ते बी एस ई टॉप हंड्रेडचंच आहे. त्यामुळे तुम्ही जर B S E top hundred शेअर्सपर्यंतच तुमचं लिमिट ठेवलं, त्याचे तुम्हाला शेअर्स घ्यायचे आहेत ते, किंवा बी एस ई टॉप हंड्रेडचा ई टी एफसुद्धा आहे, तर तो ई टी एफ जर तुम्ही घेतला तर you are playing a safe bet. Check with your financial advisor, but definitely तुम्ही ह्या मार्केटच्या महाकुंभामध्ये उतरायलाच पाहिजे, स्नान घ्यायलाच पाहिजे. आत्ता जो महाकुंभ झाला त्याच्यापासून तरी चाळीस पन्नास कोटी लोकांनी तिथे स्नान घेतलं. चाळीस पन्नास कोटी लोक आता हळूहळू मार्केटच्या महाकुंभामध्ये पण येतील याची मला खात्री आहे. कारण ही जी न्यूज आहे की मार्केटमध्ये चांगले पैसे मिळतात आणि परतावा चांगला मिळतो, ही हळूहळू चांगले स्प्रेड होत आहेत. म्युच्युअल फंड बिझनेसेस पण त्याच्यामध्ये खूप कॉन्ट्रीब्यूट करतात आहेत, मार्केटिंग पण त्याचं चांगलं होत आहे. आणि नक्कीच तुम्ही या महाकुंभामध्ये भाग घ्या. पन्नास कोटीपर्यंत आपले इंडियन डीमॅट अकाउंट्स पोचले पाहिजेत. तसं महाकुंभामध्ये पन्नास कोटी लोकांनी स्नान केलं, तुम्हीसुद्धा या मार्केटमध्ये स्नान करा आणि स्वतःचे पैसे वाढवा, स्वतः वेल्दी बना. पैशाकडे पैसा जातो असं का म्हणतात? तर टिपिकली मार्केट म्हणजे सगळा पर्सेंटेजचा गेम आहे. तुम्हाला सहा टक्के एफ डीमध्ये मिळतात, मार्केटमध्ये दहा टक्के मिळतात किंवा चाळीस टक्के पण मिळतात. दरवर्षीचं मी गोष्ट करतो आहे. जे असं ओव्हरऑल ए ग्रुपमध्ये तुम्हाला माहिती आहे की eighty ti eighty five times market cap झाली गेल्या पंचवीस वर्षामध्ये, म्हणजे चाळीस टक्के C A G R A ग्रुपच्या शेअर्सला टोटल असं मिळालेलं आहे. म्हणजे ई टी एफ जर तुम्ही घेतला असेल, ए ग्रुपचा ई टी एफ अवेलेबल नाही आहे, पण जर असता तर तुम्हाला चाळीस टक्के पर इयरचा परतावा मिळाला असता. त्याच्यामध्ये तुम्ही जर H D F C bank, I C I C I bank किंवा तत्सम जे टॉप हंड्रेडपैकी काही शेअर्स घेतले असते तर तुम्हाला तेवढा मिळाला नसता तरी मिनिमम तुम्हाला वीस टक्के पस्तीस टक्के म्हणजे वीस ते तीस टक्के तरी पर इयर परतावा मिळाला असता. तर हे बी एस ई हंड्रेड म्हणजे काय, टॉप हंड्रेड? तर रिलायन्स is number one, त्याची मार्केट कॅप आहे सोळा लाख कोटी रुपये. ओके, टोटल दोनशे वीस लाख कोटीमध्ये सोळा लाख कोटी तर रिलायन्सच आहे. त्यानंतर दुसरा आहे Tata consulting engineers sorry Tata consulting services T C S. नंतर H D F C bank आहे, भारती एअरटेल आहे, I C I C I bank आहे, Infosys, state bank of India सातवा नंबरला आहे, त्याचं मार्केट कॅप आहे Six lakhs seventy thousand rupees. त्याच्यानंतर हा I T C, Hindustan Unilever, daily लागणाऱ्या कंपन्या. ह्या कंपन्या कधी जन्मात मरणार नाहीत. लोक सिगरेटी ओढणं कधी जन्मात मार बंद नाही करणार, लोक दारू पिणं जन्मात बंद करणार नाहीत. तर ह्याच्या ब्रिवरीज आणि I T C type cigarette कंपन्या आहेत, त्यांना कधीच मरण नसणार आहे, कारण people no die habits die hard म्हणतात की नाही. त्यामुळे <clears throat> मला म्हणजे I was happy in between की सिगरेटचा नवीन मुलं स्मोक करत नाहीत वगैरे वगैरे, पण सिगरेटचा खप दमदार वाढतो आहे आणि त्याच्यामध्ये काही कमी नाही आहे. एक्साइज ड्युटी जरी सरकारने वाढवली तरी I T सीचा core business is you know cigarettes आणि त्याचं eighty percent profitability comes from cigarette business आणि अजूनही वाढतो आहे हा. म्हणजे I am not recommending that you should buy this stock, पण हा म्हणजे जनरली इयर ऑन इयर वाढणाराच नो स्टॉक आहे. I T C घ्या किंवा व्ही एस टी घ्या किंवा नो गॉडफ्रे फिलिप्स काय आहे, युनायटेड ब्रेवरीज, नो सिन कंपनीजमध्ये जे प्रॉडक्ट तुम्ही कंझ्युम केल्याने पाप लागतं, दारूच्या कंपन्या, त्या इयर ऑन इयर वाढतातच आहेत. कारण नवीन पिढी जी आहे ती दारूच्या आहारी गेली नाही असं मला कळत होतं हळूहळू, पण हा जो कन्झम्पशन बूम येतो आहे तो मे बी अतिश्रीमंत लोक झाले त्यामुळे ते लोक रोज दारू पितात का, किंवा अति कॉर्पोरेट पार्ट्या चालल्यात का त्याच्यामुळे रोज दारूचा कप वाढतो आहे की काय, वाढतो आहे ना. शेव शेवटी प्राईस जी आहे ना ती प्रॉफिटेबिलिटीवरच अवलंबून असते. आणि ह्या ज्या कंपन्या आहेत I T C आणि सिगरेट आणि दारूच्या कंपन्या, तुम्ही जर त्यांचा ट्रेंड बघितला त्यामध्येच एखाद्या पडल्या तरी लगेच रिकवर होतात एका क्वार्टरमध्ये. तर ना ह्या सगळ्या आहेत B S E top हंड्रेडमध्ये. त्याच्यानंतर जी लाय लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ही दहाव्या नंबरवर आहे, ही पण दुसऱ्या तिसऱ्या नंबरवर पुढच्या दहा वर्षात येणार. त्याची मार्केट आत्ता फक्त तीन किती नऊ पाच लाख कोटी, पाच पाचशे अकरा लाख कोटी फक्त, पा सॉरी पा five point one one lakh crore rupees out of hundred two twenty lakh you know total market cap of B S E top hundred. L and T L and T is four point seventy five lakhs crore. H C L Tech, Bajaj Finance, Sun Pharma, Maruti, Kotak Mahindra Bank, Mahindra and Mahindra, UltraTech, Wipro Wipro एकोणीस नंबरवर आहे, त्याची मार्केट कॅप तीन लाख कोटी आहे. त्यानंतर ट्रेंट ही सगळ्यात, झोमॅटो ही सदोतीस नंबरवर आहे, त्याची मार्केट कॅप दोन लाख कोटी आहे. ट्रेंट आणि झोमॅटो हे आत्ता आत्ता ॲड झालेले आहेत, म्हणजे जे सडनली वाढलेले आहेत ना Growth Stocks, तर ते हे ग्रोथ स्टॉक्समध्ये आहे की याचे प्रॉफिटेबिलिटी जबरी वाढणार आहे, कारण सेल्स त्या प्रपोर्शनमध्ये वाढतात आणि सेल्स वाढले टिपिकली की प्रॉफिटेबिलिटी काही ना काही करून तुम्ही वाढवू शकता, राईट. कारण तुम्ही तुम्हाला जे खूप लिवे मिळतो तुमच्या कॉस्ट ॲडजस्ट करायला, सेल्सच वाढले नाही तर प्रॉफिट तुम्ही कमवू नाही शकणार. Sales takes care of everything, म्हणून टॉप लाईन त्याला काय म्हणतात, तर टॉप लाईन जशी जास्त जास्त वाढेल तशी तुमची बॉटम लाईन तुम्ही ॲडजस्ट करू शकता, म्हणजे इन बिटवीन जे खर्च असतात ते कमी करू शकता आणि तुम्ही प्रॉफिटेबिलिटी जी आधी एक टक्का असते ती दोन टक्के, तीन टक्के, चार टक्क्यावर नेऊ शकता, पण सेल्स वाढत राहिले पाहिजेत.
That is what is the growth. Growth एवढी इम्पॉर्टंट का असते? कारण इन्फ्लेशन तर काय थांबत नाही. आपली पॉप्युलेशन आहे एवढी मोठी, वाढतेच आहे. त्यामुळे ग्रोथ म्हणजे महागाई तर होणारच. महागाई होणार म्हणजे कॉर्पोरेटची प्रॉफिटेबिलिटी तर त्यांना वाढवायच लागणार, कारण त्यांना इन्क्रीमेंट द्यावं लागतं, राईट? दहा टक्के, वीस का बारा टक्के वगैरे. तर इन्क्रीमेंट कुठून देणार? तर बारा टक्के इन्क्रीमेंट द्यायला त्यांचा बारा टक्के प्रॉफिट तर वाढला पाहिजे. प्रॉफिट वाढण्यासाठी मग त्यांनी रेट्स वाढवतात, मग सेल्स त्यांचे कमी होतात किंवा प्रॉडक्ट चांगला असला तर किती प्रॉफिट वाढवा, सेल्स वाढतच जातात. कारण त्यांना म्हणतात की प्रायसिंग पॉवर. ज्या कंपन्यांकडे प्रायसिंग पॉवर आहे की किती तुम्ही प्रॉडक्ट महाग केला तरीसुद्धा तुमचा प्रॉडक्ट खपणार. त्याच्यामध्ये P and G, Procter and Gamble हे hygiene is number one company. नंतर मर्क, म्हणजे जुनी जुनी कंपनी मर्क, त्याचं आता नाव प्रॉक्टर अँड गॅम्बल हेल्थ. पस्तीस टक्के नेट प्रॉफिटवर ते काम करतात आहे. त्यांनी किती विक्सची किंमत वाढवली तरी पब्लिक विक्स घेणारच आहे, विक्सच्या गोळ्या किंवा विक्सचं वेपरब क्रीम, राईट? तर ही प्रायसिंग पॉवर खूप महत्त्वाची असते की ज्याच्यामुळे तुम्ही तुमचे सेल्स इन्क्रीज करू शकता आणि ऑब्व्हियसली प्रॉफिट पण त्याच्यापासून वाढतच जातो. तर हे मार्केट कॅप आणि सगळ्यात शेवटची मार्केट कॅप हंड्रेड म्हणजे जी आहे ती आहे इन्फो एज इंडिया, जिची मार्केट कॅप आहे साधारण नव्वद हजार कोटी. N T P C Green is latest, which is addition, ninety one thousand. Swiggy is ninety one thousand crore. Tata Consumer is ninety five thousand crore. तर एक लाखाच्या खालच्या कंपन्या या सगळ्या आहेत. Okay, Doctor Reddy's has come down to ninety nine thousand crore. Market cap is a multiplication of तुमची इक्विटी किती आहे, ते किती शेअर्स आहेत तुमच्या इक्विटीचे गुणिले त्याचं मार्केट प्राईस काय आत्ता, त्याचा गुणाकार म्हणजे market cap of that share. तर रिलायन्सची सोळा लाख कोटी आहे, तर रिलायन्सचे किती शेअर्स आहेत? एक शेअर्स आहेत, गुणिले त्याचा भाव आत्ता बाराशे वीस आहे, त्याचा गुणाकार म्हणजे तर तुम्हाला मी सांगितलं सोळा ते अठरा लाख कोटी मार्केट कॅप रिलायन्सची आहे. That is what is the market capitalization of the Reliance. आणि अशा सगळ्या शंभर कंपन्यांचं मार्केट कॅप आहे ते दोनशे एक्कावन्न लाख कोटी रुपये होतं जानेवारीमध्ये, राईट? आणि हलत असतं, रोज हलत असतं. आता फेब्रुवारीमध्ये this might come down to maybe two forty or two thirty five lakh crore rupees. आणि टोटल मार्केट कॅप इंडियाचं जे होतं चारशे पन्नास लाख कोटी होतं, ते ऑलरेडी खाली आलेलं आहे. जे खाली आलेलं आहे आता सध्या आहे ते तीनशे ऐंशी ते तीनशे सत्तर लाख कोटी आलेले आहे. तर तीनशे ऐंशी ते तीनशे सत्तर लाख कोटीमधले टॉप हंड्रेड दोनशे पन्नास लाख कोटी आहेत. म्हणजे जर तुम्ही या दोनशे पन्नास लाख कोटी शेअर्सवर लक्ष ठेवलं आणि ह्याचे टेक्निकल चार्ट्स बघितले, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरकडनं ॲडवाईस घेतला प्रॉपर, तर तुमचे पैसे बुडणार नाहीत. ओके, आणि ह्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. आता स्विगी आत्ता चांगला चालला आहे, अजून पाच वर्षांनी चालेल की नाही God knows. So you have to be very alert. त्यामुळे तुम्ही ज्या कंपन्या पुढच्या दहा वर्ष मिनिमम चालणार आहेत. न्यू एज कंपन्यांचं माहीत नाही, त्या उत्तम आत्ता वाटत आहेत पण त्या उत्तम उद्या असतील की नाही माहीत नाही. तर टाटा स्टील उत्तम कंपनी वीस वर्षापूर्वी होती, चाळीस वर्षापूर्वी होती, आत्ता पण आहे, राईट. आता मे बी त्यांचं लॉसेस कमी जास्त होत असतात because of this England acquisition, Corus Steel, पण fundamentally it is the lowest cost producer steel making company in India. आणि टाटा टाटाचं लेवल आहे, त्यामुळे Tata Steel also is part of this top hundred companies. त्याचं मार्केट कॅप तुम्ही बघा, आता मी काय तुम्हाला सांगत नाही याच्यामध्ये, पण that is also a value stock, कारण तो त्याचा पी ई पण खूप कमी आहे. It is not a growth stock. Why? Because its future is linked with you know U K laws. Okay, त्यांचं पोर्ट टॉलबोटचा जो प्लांट आहे त्याचे जे चारशे पन्नास पाचशे जॉब्स आहेत ते जॉब्स प्रोटेक्ट करण्यासाठी त्यांना English government, U K government काहीतरी मदत करते. ती जर मदत आली तर तो प्लांट चालू राहणार, आणि चालू राहणार तरी म्हणजे काय, तो प्लांट ऑलमोस्ट आता लॉस मेकिंगच आहे, तो कंटिन्यू तसाच राहील. पण त्याच्यामध्ये काय इनोव्हेशन तरी आणून जर तो प्रॉफिटेबिलिटीमध्ये आणला तरच Tata Steel will get converted into growth stock. आणि फंडामेंटली टाटा स्टील म्हणजे स्टील कंपनी आहे ना, मेटल कंपनी आहे. आणि metal is like commodities, it is not having any innovation kind of thing or anything step change in their product no value etcetera etcetera. त्यामुळे commodity company will be always sold at commodity rates. General commodity म्हणजे असतं बघ गहू, तांदूळ, ज्वारी, त्याच्यामध्ये एक स्टील असं असू शकत नाही. Steel is you know very highly you know value added product. आजकाल प्रचंड स्टीलचे टाईप्स आहेत, पण I am just giving an example from you know education perspective. Commoditized तुमचं प्रोडक्ट जर असेल तर त्याला तुम्ही जास्त व्हॅल्यू कमांड करू शकत नाही. पण तुमचं जर प्रोडक्ट स्पेशल प्रोडक्ट असेल की जे कोणीच कॉपी करू शकत नाही, तर त्याला तुम्ही वाटेल ती व्हॅल्यू लावू शकता. फॉर एक्झाम्पल ॲपल, वाटेल त्या किमतीला ॲपल विकतात, कारण त्यांचं जो कॉपीराईट आहे आणि त्यांचं जे ज्यांनी इनोव्हेशन केलेलं आहे ते कोणीच कॉपी करू शकत नाही. त्यामुळे जो आपल्याला अँड्रॉइड फोन मिळतो वीस तीस हजाराला, तर ॲपल फोन कधीच तीस हजाराला मिळत नाही आणि तरी लोकं घेतात आहेत एक लाख, दोन दीड लाख, दोन लाख फोन ॲपल फोन, कारण it is having the smart आणि marked difference in their product quality, right. तर अशा कंपन्या ज्या आहेत त्याला त्याला म्हणतात तुम्ही ग्रोथ कंपनीज, आणि Apple is one of the growth companies, right. आणि ग्रोथ कंपनी म्हणजे प्राइसिंग पॉवर आहे त्यांना, आणि ज्यांना प्राइसिंग पॉवर नाही those are all value com value value stocks like Tata Steel. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you so much. पुढच्या भागात भेटू.